आज आपण russian भाषेत कुटुंब आणि मित्रांबद्दल बोलणे शिकणार आहोत. रशियनमध्ये आपल्या जोडीदाराबद्दल सांगण्यासाठी मोय मुज नवरा किंवा माया झेना बायको असे म्हणतात. एतत मोय मुज, हा माझा नवरा आहे. russian लोकांना त्यांच्या कुटुंबाचा खूप अभिमान असतो. तुम्ही उ मेन्या बालशाया सेम्या म्हणून त्यांना तुमच्या मोठ्या कुटुंबाबद्दल सांगू शकता. उ मेन्या बालशाया सेम्या या ओचे गॉर्ज्यूस. माझे कुटुंब खूप मोठे आहे आणि मला त्यांचा खूप अभिमान आहे. russian संस्कृतीत मैत्रीला खूप महत्त्व आहे. तुमच्या जवळच्या मित्राला, मैत्रिणीला मोई लुच्ची द्रुग किंवा माया लुच्चाया पाद्रुगा म्हणतात. अन्ना माया लुच्चाया पाद्रुगा. अन्ना माझी जवळची मैत्रीण आहे. मित्रांसोबत वेळ घालवणे हा जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. रशियनमध्ये ते मी प्रावोदिम नोगो व्रेमेनी व्मेस्ते असे व्यक्त करतात. मी ई प्रावोदिम नोगो व्रेमेनी व्मेस्ते. मी आणि तोती एकत्र खूप वेळ घालवतो. तर मित्रांनो, आज आपण russian भाषेत कुटुंब आणि मित्रांबद्दल बोलणे शिकलो. पुढच्या भागात आपण आणखी काही रंजक गोष्टी शिकू. तोपर्यंत प्रॅक्टिस करत रहा.